नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या छानशा एका नवीन गोडधोड रेसिपीमध्ये. मंडळी, आजच्या या रेसिपीमध्ये आपण बाप्पांसाठी खव्याचे मोदक बनवणार आहोत, फक्त 2 ते 3 साहित्यांचा वापर करून. तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवरती मी एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. तूप छान असं वितळल्यानंतर यामध्ये सर्वात आधी 10 ते 12 काजू, 10 ते 12 बदाम बारीक तुकडे मी इथं करून घेतलेले आहे. तुपामध्ये आपण हे थोडं 1 ते 2 मिनिटं मंद आचेवरती हे छान असे भाजून घेऊया. मंडळी, आता हे काजू बदामचे तुकडे छान असे थोडेसे भाजून झालेले आहे. एका प्लेटीमध्ये आपण हे काजू बदामचे तुकडे काढून घेऊया. त्यानंतर या कढईमध्ये मी टाकणार आहे तो म्हणजे खवा. आता खवा पांढऱ्या रंगाचा आहे. ज्या त्या एरियानुसार किंवा ज्या त्या गावानुसार खव्याचा रंग देखील वेगळा वेगळा असतो. तर मला इथे पांढऱ्या रंगाचा खवा उपलब्ध झालेला आहे. 200 ग्रॅम वजनी प्रमाणामध्ये खवा मी इथं घेतलेला आहे. कढईमध्ये हा खवा टाकल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनटं गॅस अगदी मंद ते मध्यम आचेवरती ठेवायचा आहे आणि हा खवा थोडासा वितळेपर्यंत किंवा त्याला थोडासा पातळपणा येईपर्यंत किंवा हे थोडंसं खवा थोडासा पातळ होईपर्यंत आपण छान असा याला सतत हलवायचा आहे. आणि त्यानंतर हा खवा बघू शकता अगदी थोडासा पातळ झालेला आहे. आता या खव्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 मोठे चमचे मी इथं साखर घेतलेली आहे. साखर टाकल्यानंतर खव्याचा रंग बदललेला आहे आणि बघू शकता अगदी साखर थोडीशी वितळेपर्यंत किंवा हा खवा थोडासा घट्ट होईपर्यंत, हे मिश्रण घट्ट होईपर्यंत मी सारखं असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर थंड होण्यासाठी एका प्लेटीमध्ये हा खवा मी काढून घेतलेला आहे. आता यानंतर हे मिश्रण थंड झाल्यानंतर यामध्ये आपण टाकूया पोहे खाण्याचा अर्धा चमचा इलायची पावडर मी इथं टाकलेली आहे. आता ही सुद्धा इलायची पावडर हाताच्या साहाय्याने खव्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर या खव्यामध्ये आपण टाकणार आहोत जे काजू बदामचे आपण तुकडे परतून घेतले होते तुपामध्ये, अगदी मिक्सरमध्ये मी थोडेसे बारीक करून घेतलेले आहे, ते देखील आपण या खव्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथं लहान आकाराचा मोदकाचा साचा घेतलेला आहे. आता त्यानंतर मोदकाच्या साच्याला तूप किंवा तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. तर मी इथं मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. मोदकाच्या साच्यामध्ये आपण हे मिश्रण अगदी भरून घ्यायचं आहे. बघू शकता दोनच पाकळ्यांचा हा मोदकाचा साचा आहे.
आता हे मिश्रण भरून घेतल्यानंतर आणि मिश्रण देखील आपलं हे खव्याचे मोदक बनवण्यासाठी जे मिश्रण आहे अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे बघा. आता साच्यामध्ये हे मिश्रण भरून घेतल्यानंतर थोडंसं प्रेस करायचं आहे, या साच्यावरती वरनं दाब द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने खूप सुंदर सुबक आणि जो बाहेरचा काही एक्स्ट्राचा जो मिश्रण आहे ते आपण काढून टाकूया. तर बघू शकता अतिशय सुंदर सुबक आपले असे हे मोदक खव्याचे मोदक तयार झालेले आहे. याच पद्धतीने मी सर्व मिश्रणाचे उरलेलं जे मिश्रण आहे आपल्याला खवा आहे त्याचे सर्व याच पद्धतीने मोदक मी इथं तयार करून घेणार आहे. अगदी लहान आकाराचा मोदकाचा हा साचा आहे. तर 200 ग्रॅम खव्यामध्ये इथे माझे बरोबर 11 मोदक तयार झालेले आहेत. तर मंडळी लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर यावेळेस तुम्ही असे हे फक्त 2 ते 3 साहित्यामध्ये झटपट होणारे खव्याचे मोदक नक्कीच बनवू शकता. मंडळी तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्कीच कळवा. भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये.